KartikMaas महात्म्य अध्याय 26वा. श्रीकृष्ण म्हणतात, पूर्वी अवंती नगरामध्ये कोणी धनेश्वर नावाचा ब्राह्मण होता. तो ब्राह्मणाच्या कर्मापासून भ्रष्ट, दुष्टबुद्धी, पापकर्मे करणारा, मीठ, गूळ वगैरे रस, लोकरीची वस्त्रे, कातडी यांचा व्यापार करणारा, वरवर खरे पण खोटे बोलून वागणारा, चोरी, वैश्यागमन, दारू पिणे, जुगार खेळणे अशी कर्मे करून मनाला समाधान मानणारा असा होता. व्यापार करण्याकरता देशोदेश फिरत असता एकदा तो महिष्मती नगरीला आला. महिष्मत राजाने ते नगर केले म्हणून त्याला महिष्मती असे नाव पडले. पापनाशिनी नर्मदा नदीच्या तीराला ती नगरी आहे. तेथे कार्तिक व्रत करणारे नाना देशाचे लोक पुष्कळ आलेले पाहून विक्री करण्याकरता तो धनेश्वर तेथे एक महिनाभर राहिला. तो विक्रीकरता माल घेऊन नर्मदे नदीच्या तीरावर यात्रेकरी लोकात फिरत असता स्नान, जप, देवपूजा करीत आहेत असे ब्राह्मण पाहता झाला. कोणी पुराण वाचित आहे, कोणी ते ऐकण्यात निमग्न आहे, कोणी विष्णुप्रित्यर्थ नृत्य, गायन, वाद्ये वाजविण्यात वगैरे काम करीत आहेत, कोणी मुद्रा गोपीचंदन लावून अंगावर तुळशीच्या माळा धारण केल्या आहेत असे जिकडे तिकडे पाहून धनेश्वराला मोठी मौज वाटली. याप्रमाणे नित्य हिंडत असता त्या वैष्णव लोकांचे दर्शन, भेट, भाषण, विष्णूचे नामश्रवण यांचा लाभ त्याला होत होता. असा एक महिना तेथे असता त्याने तो विष्णुभक्त कार्तिक व्रताचे उद्यापन करीत आहेत व हरिजागर करीत आहेत असे पाहिले. पौर्णिमेच्या दिवशी व्रत करणारे लोक ब्राह्मण व गायी यांची पूजा करून ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा देत आहेत. सूर्यास्तसमयी त्रिपुरारी शंकरा प्रित्यर्थ दीपोत्सव करीत आहेत असे पाहिले. त्या कार्तिक महिन्यातील पौर्णिमे तिथीला शंकराने त्रिपुराला जाळले म्हणून त्या दिवशी भक्त मोठा दीपोत्सव करतात. जो मजमध्ये व शंकरामध्ये भेद समजतो त्याची सर्व पुण्यकर्मे निष्फळ होतात. याप्रमाणे सर्व पुण्यकर्मे चालली आहेत असे पाहत पाहत तो धनेश्वर व्यापाराकरिता फिरत होता. इतक्यात एक कृष्णसर्प त्याला चावला तेव्हा तो विव्हळ होऊन पडला. तो असा पडलेला पाहून दयाळू लोक त्याच्या भोवती जमले व त्यांनी तो सावध होण्याकरिता तुलसी मिश्रित पाणी त्याच्या मुखावर शिंपडले व तोंडात घातले. तोच त्याने प्राण सोडला. त्याने प्राण सोडताच यमदूत त्याला रागाने बांधून चाबकाने मारीत मारीत यमपुरी संयमिनीला नेते झाले. चित्रगुप्त त्याला पाहताच त्याची निर्भत्सना करून त्याचे बाळपणापासून केलेले सर्व पातके यमाला सांगू लागला. चित्रगुप्त म्हणाला, हे यमा, याने उपजल्यापासून काही देखील पुण्य केले नाही. याने इतकी पापे केली आहेत की ती सांगायला एक वर्षही पुरणार नाही. हा दुष्ट केवळ पापाची मूर्ती दिसत आहे, म्हणून कल्पांतापर्यंत याने नरकात तळमळत पडावे. श्रीकृष्ण म्हणाले. याप्रमाणे चित्रगुप्ताचे भाषण ऐकून यम संतापला व आपले प्रलयकाळाचे अग्निप्रमाणे उग्ररूप प्रकट करून दूताला म्हणाला. यम म्हणतो, अरे प्रेतपतींनो, तुम्ही आपल्या मुद्गलांनी या दुष्ट पाप्याला मारीत मारीत कुंभीपाक नरकामध्ये टाकून द्या. श्रीकृष्ण म्हणाले. त्या प्रेतपतींनी मुद्गलाने त्याचे मस्तक फोडले व ज्यामध्ये तेल कडकड काढत आहे अशा कुंभीपाकात त्याला टाकले. त्यास टाकताच तो कुंभीपाक जसा पूर्वी प्रल्हादाचे रक्षणाकरिता अग्नी थंड झाला तसा थंड झाला. तो मोठा चमत्कार पाहून प्रेतपतींनी विस्मय वाटला व त्यामुळे ते धावत जाऊन यमाला सर्व हकीकत सांगू लागले. ते ऐकून यमाने प्रत्यक्ष जाऊन पाहिले तेव्हा त्याला चमत्कार वाटून अहो हे काय आश्चर्य असे बोलून त्या धनेश्वराला बोलावून विचारू लागला. इतक्यात तेथे नारद आले. यमाने त्यांना पाहताच त्यांची पूजा करून त्यांना हे वर्तमान सांगितले. तेव्हा त्या धनेश्वराला पाहून नारद म्हणाले.
नारद म्हणतात, हे अरुणनंदना यमा, हा नरक भोगण्याला योग्य नाही, कारण याचे हातून शेवटी नरकभोग चुकविण्याजोगे पुण्य घडले आहे. जो कोणी मनुष्य पुण्यकर्म करणाऱ्यांचे दर्शन, स्पर्श व त्यांशी भाषण करील त्याला त्यांच्या पुण्याचा सहावा भाग निश्चयाने मिळतो. या धनेश्वराने कार्तिक व्रत करणाऱ्यांचे सख्य करून एक महिना सहवास केला म्हणून त्यांच्या पुण्याचा भाग याला मिळाला व त्यांची सेवा केली तिचे सर्व पुण्य याला मिळाले. म्हणून कार्तिक व्रतापासून किती पुण्य प्राप्त होते त्याची गणती नाही. कार्तिक व्रत करणाऱ्यांची पातके कितीही मोठी असली तरी भक्तवत्सल विष्णू ती सर्व नाहीशी करतो. याचे मरणकाली विष्णुभक्तांनी याला तुलसीयुक्त नर्मदेच्या पाण्याने स्नान घातले व विष्णुनामाचे श्रवण करीत असता हा मेला, म्हणून याची सर्व पापे गेली आहेत. वैष्णवांनी याजवर अनुग्रह केला आहे, करिता हा नरक भोगण्यास योग्य नाही, याला सद्गतीच मिळाली पाहिजे. आर्द्र व शुष्क पातकांनी जसा नरक भोगावा लागतो तसा पुण्यकर्मांनी स्वर्ग प्राप्त होतो. याजकरिता याचे हातून नकळत सहज पुण्य घडले आहे, म्हणून हा हे सर्व पापांमुळे भोगावे लागणारे नरक पाहून नंतर यक्षाच्या योनीत राहील. श्रीकृष्ण म्हणाले. याप्रमाणे बोलून नारद गेल्यानंतर नारदाच्या भाषणाने त्या धनेश्वराचे पुण्यकर्म ज्याला समजले आहे असा तो यम आपले दूतांकडून त्या धनेश्वराला नरकदर्शन करवून आणिता झाला. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये षड्विंशतितमोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.